नमस्कार मित्रांनो, Marathi Bol या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. राज्य शासनाने चोवीस जून दोन हजार पंचवीस रोजी सुधारित पीक विम्याबाबतचा एक शासन निर्णय प्रसिद्ध केला. हा शासन निर्णय पाचशे पेजेसचा आहे. मग या पाचशे पेजेसच्या शासन निर्णयामध्ये नेमकं काय बदल करण्यात आले, सुधारित पीक विमा योजना असं याला जे नाव देण्यात आलं, नेमकं यामध्ये काय सुधारणा करण्यात आल्या. आता पाचशे पेजेस जर वाचत बसलात तर त्यामध्ये तुमच्या काय लक्षात येईल आणि काय नेमके नियम दिलेत हे तुम्हालाही समजणार नाही किंवा बाकीच्यालाही लक्षात येणार नाही. परंतु याच व्हिडिओच्या माध्यमातून जे काय महत्त्वाचे शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचे असणारे जे नियम आहेत त्या नियमाबद्दलची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर आपण चॅनलवर पहिल्यांदा आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून असंच नवनवीन आणि महत्त्वपूर्ण अपडेट आपल्याला या चॅनलच्या माध्यमातून भेटत राहतं. आता जी काय सुधारित पीक विमा योजना आहे याबद्दलची आपण याआधी देखील माहिती घेतली होती की शासन या पीक विमा योजनेमध्ये अनेक बदल करण्याच्या तयारीत आहे. मग हे बदल करण्या करण्यात शासनानं अभ्यास करत करत सर्व नियमावली जाहीर करत किंवा एक एक नियम त्यामध्ये ऍड करत करत काल काल म्हणजे चोवीस जून दोन हजार पंचवीस रोजी एक शासन निर्णय प्रसिद्ध केला. आता या शासन निर्णयामध्ये सर्वात मुख्य बदल आहे तो शेतकऱ्यांसाठी म्हणजे की शेतकऱ्यांना आता एक रुपयातील पीक विमा योजना मिळणार नाही. यामध्ये एक रुपयातील पीक विमा योजना पूर्णतः बंद केलेली आहे. जसं आपण दोन हजार बावीसच्या पूर्वी शेतकरी स्वहिता शिष्याची जी रक्कम आहे ती रक्कम भरत होता, भरली जात होती, तीच रक्कम आता परत अर्ज करण्यासाठी शेतकऱ्यांना भरावी लागणार आहे. हा पहिला मुद्दा आणि सर्वात प्रमुख जो बदल आहे तो बदल हाच आहे. आता शासनाला हा बदल कशामुळे करायचा होता किंवा सुधारित पीक विमा कशामुळे आणली, गैरप्रकार काय काय या बाकीच्या गोष्टी आपण यामध्ये चर्चा करत नाही. परंतु जे काय नियमावली आहे आता ते तुम्हालाही माहित आहे, शासनानं शासनाला जड चाललं म्हणून यामध्ये बदल केला की गैरप्रकारामुळे बदल केला हे शासनालाच माहिती आहे. कारण शासनाला जो काय शेतकरी हिस्सा भरायचा होता, अनेक शेतकऱ्यांना जो काय एक रुपयात लाभ द्यायचा होता तो शासनालाच बंद करायचा असावा, त्यामुळे या बाकीच्या गोष्टी कुठेतरी फोड करून काढायला चालू केल्या आणि यालाच गैरप्रकार याचं नाव देऊन किंवा बाकीच्या गोष्टीचं काहीतरी याला तेलमीठ लावून यामध्ये ही योजना बंद करण्याचा शासनानं निर्णय घेतलाच. बरं, ही बंद झाली यामध्ये काही आपल्याला शंका नाही. परंतु आता जी काय नवीन सुधारित पीक विमा योजना आहे यामध्ये कोणकोणते बदल केले किंवा जे काय शेतकऱ्यांना आवश्यक जर तुम्हाला या योजनेमध्ये सहभाग नोंदवायचा असेल किंवा यामध्ये अर्ज करायचा असेल तर आता तुम्हाला कोणत्या गोष्टीची काळजी घेणं आवश्यक आहे की शेतकरी या नात्यानं तुम्हाला या गोष्टी तुमच्याकडे असणं आवश्यक आहे, तरच तुम्हाला यापुढे पीक विमा योजनेचा लाभ मिळू शकतो. कशा पद्धतीने मिळू शकतो, काय काय अटी आहेत, काय नियम आहेत, कसा मिळेल, ही संपूर्ण माहिती आता आपण चर्चा करणार आहोतच. हा जो शासन निर्णय आहे हा पाचशे पेजेसचा आपण सुरुवातीला चर्चा केली. या पाचशे पेजेसच्या माध्यमातून यामध्ये कंपनीच्या सूचना असतील, शासनाच्या सूचना असतील, नियमावली असेल, जे काय बाकी सर्व कार्यपद्धती असेल, हे सर्व यामध्ये स्पष्ट केलेलं आहे. परंतु शेतकरी या नात्यानं तुमच्यासाठी तुमचं कर्तव्य काय हेच आपण यामध्ये चर्चा करणार आहोत. कारण कापणी प्रयोग काय असतो, कापणी प्रयोगाच्या आधारे दिलं जाणार, कापणी प्रयोग कसा करायचा, कंपनीचा प्रतिनिधी न्यायचा, शासनाचे प्रतिनिधी असावे, ग्रामविकास विभाग असावा, महसूल विभाग असावा, कृषी विभाग असावा, अशा यामध्ये ज्या प्रत्येकाच्या वेगवेगळ्या वेगवेगळ्या सूचना दिलेल्या आहेत त्या प्रत्येकानं कसं कार्य करायचं याच्या त्यामध्ये सर्व माहिती दिलेली आहे. परंतु त्या माहितीची सध्या तरी आपल्याला काही म्हणजे या ठिकाणी आपण त्याची माहिती घेण्याचा प्रयत्नही करणार नाही, कारण त्याबद्दलची माहिती किंवा कृषी विभागानं काय कार्य करावं हे शेतकऱ्यांना त्याची आवश्यकता नाही, किंवा शेतकरी त्याबद्दल ते कार्य शेतकऱ्यांना माहिती असून किंवा त्याची जाणीव असून शेतकरी त्याबद्दल काही करूही शकत नाही. हे जे करायचे ते अधिकारीच करणार आहेत, त्यामुळे आपल्याला त्यामध्ये कोणती हस्तक्षेप करण्याची आवश्यकता नाही. आता जे काय अर्ज सुरू होणार आहेत हे अर्ज सुरू होणार आहेत एक जुलै दोन हजार पंचवीस पासून. याचा जो कालावधी आहे अर्जाचा तो सध्या जाहीर केलेला आहे, रब्बीचाही केलेला आहे आणि हाही केलेला आहे. तर जे काय खरीपचे अर्ज आहेत ते खरीपचे अर्ज कधी चालू होणार आहेत, एक जुलै दोन हजार पंचवीस पासून हे अर्ज सुरू होतील. हा प्रमुख मुद्दा. आता या अर्जामध्ये सहभाग नोंदवण्यासाठी या सुधारित योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना कोणकोणते नवीन नियम देण्यात आलेले आहेत किंवा कोणत्या चुका शेतकरी टाळू शकतात जेणेकरून त्यांना येणाऱ्या योजनेतून प्रत्येक गोष्टीतून लाभ घेता येईल किंवा मिळू शकतो. ते नंतर त्रास होण्यापेक्षा आधी थोडीफार आपल्याला जर त्याची माहिती असेल तर आपल्याला पुढे जे काय अडचणी निर्माण होणार आहेत त्या अडचणी निर्माण होत नाहीत. तर यामध्ये काय आहे, तर यावर्षी म्हणजे या सुधारित पीक विमा योजनेमध्ये, यावर्षी म्हणण्यापेक्षा या सुधारित पीक विमा योजनेमध्ये तुमचं जे पीक विमा योजनेअंतर्गत लावलेलं पीक आणि तुमचं जे ई पीक पाहणी अंतर्गत लावलेलं सातबाऱ्यावरील पीक हे जर सारखं असेल तर तुमचा अर्ज या ठिकाणी मंजूर असेल. ही एक अट या ठिकाणी प्रमुख दिलेली ही शेतकऱ्यासाठीच आहे आणि ही शेतकऱ्यांना सांभाळायची. मग ई पीक पाहणी करताना कोणतं पीक लावता आणि पीक विम्यामध्ये कोणतं पीक लावता हे तुम्हालाच माहिती आहे. परंतु यामध्ये जर तफावत असेल तर अर्ज कसा रिजेक्ट करायचा हे कंपनीला चांगलं माहिती आहे. कारण रब्बी हंगामामध्ये तुम्हालाही माहिती आहे, शेतकऱ्यांना माहिती आहे, कंपनीला माहिती आहे की किती अर्ज किती प्रमाणात काय काय चुकीवर रिजेक्ट केले, नावाच्या बदलामध्ये केले, पिकाची नोंद नसल्यास बदलात केले, इतर पिकाची नोंद असल्याच्या बदलात केले, विविध कारणामुळं विविध बरेच अर्ज या ठिकाणी रब्बीमध्ये रिजेक्ट केले आहेत कंपनीनं. तर त्याच पद्धतीत याही वर्षी होऊ शकतं, म्हणजे नियमावली तशी आहे, अर्ज रिजेक्ट केले जाऊ शकतात. त्यामुळं शक्यतो ई पीक पाहणी करताना काळजीपूर्वक ई पीक पाहणी करा, चुकून एखादं पीक नोंद करू नका. पीक विमा भरताना देखील काळजीपूर्वक पीक विमा भरा. जे पीक आपल्याकडे आपल्याला भरायचं आहे, जे आपल्या शेतात उपलब्ध आहे तेच पीक भरताना काळजीपूर्वक भरण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून ई पीक पाहणीमध्ये आणि पीक विमा पावतीवरही तुमचं एकच पीक नोंदवलेलं असेल आणि सारखं क्षेत्र असेल. आता त्यानंतरचा प्रमुख मुद्दा किंवा जे काय तुमचं पडीक क्षेत्र असतं, पोट खराब क्षेत्र असतं, हे या योजनेमध्ये तुम्हाला लावता येणार नाही. जर तुम्ही अशा पद्धतीचं क्षेत्र लावलं तरी देखील तुमचा अर्ज तुमचे तुमच्या पेरणीयोग्य क्षेत्रापेक्षा जर तुमचं क्षेत्र जास्त दिसत असेल किंवा जास्त तुम्ही जर लावत असाल, आता सिस्टममध्ये तसा बराच बदल झालेला आहे त्यामुळे या पद्धतीत तुम्ही करू शकत नाही, परंतु जरी असा नियम त्यांनी दिलेला आहे, जर तुमच्या अर्जात असा काही जर बदल असेल किंवा अशी काही जर एखादी त्रुटी दिसत असेल तरी देखील तुमचा अर्ज या ठिकाणी शंभर टक्के रिजेक्ट केला जाणार आहे.
आता त्यानंतर रजिस्टर भाडेपत्रावाल्यासाठी एक महत्त्वपूर्ण, याआधी आपण काय करत होतो, नोटरीच्या माध्यमातून एक भाडेपत्र तयार करायचो बॉन्डच्या माध्यमातून, ते अपलोड करायचो आणि त्यावर आपला अर्ज मंजूर होऊन जायचा. परंतु यावर्षी असं कोणतंही रजिस्टर भाड म्हणजे भाडेपत्र चालणार नाही. तुम्हाला जर भाडे करारनामानं भाडे करारांचं तुमच्याकडे शेती असेल आणि तुम्हाला त्या शेतीचा जर पीक विमा उतरवायचा असेल तर तुम्हाला नोंदणीकृत भाडेपत्रच लागेल. आता या नोंदणीकृत भाडेपत्राबाबतचे जे आपले शंका आहेत, जे आपले प्रश्न असतील की हे कसं तयार करायचं, हे आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये करू. या व्हिडिओमध्ये फक्त नियमावली समजून घेण्याचा प्रयत्न करू. नोंदणीकृत भाडेपत्र कसं आणि कसं कसं करावं लागतं, किती खर्च येतो याची संपूर्ण माहिती आपण नेक्स्ट व्हिडिओच्या माध्यमातून घेऊ. जर तुम्हाला कोणाला आवश्यकता असेल तर त्याबद्दल एखादी एक व्हिडिओ आपण बनवणारच आहोत. आता भाडेपत्राचा विषय झाला. त्यानंतर मयत शेतकरी यांच्या नावावर विमा भरणं किंवा काही ह्या गोष्टी करणं किंवा तफावत असणं, नावात तफावत असणं या चुका देखील नसाव्यात. तफावतीबाबतची आपण वारंवार माहिती घेतली असेल, गेल्या वर्षीपासून आपण सांगत आलेलो आहोत की तफावत सातबारेवर आधारवर हे जे नावातली तफावत आहे <coughs> सॉरी ती तफावत दूर करावी तरच तुम्हाला या ठिकाणी लाभ मिळू शकतो. आता आणखी प्रामुख्यानं क्लेम करायची आवश्यकता राहणार नाही, कारण जो पीक विमा वाटप केला जाणार आहे तो पीक विमा वाटपच तुम्हाला कोणत्या गोष्टीवर केला जाणार आहे, तर पीक कापणी प्रयोगाच्या आधारावर केला जाणार आहे. याची माहिती आपण मागच्या वेळेस आर्टिकलच्या माध्यमातून दिली होती. आर्टिकलची जी वेबसाईट आहे त्याची जी लिंक आहे ती लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्या ठिकाणाहून देखील तुम्ही जे काही छोटे मोठे बदल असतील ते आर्टिकलच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करतो किंवा तात्काळ जे आलेले बदल असतील ते देखील आर्टिकलच्या माध्यमातून तुम्हाला भेटत जातात. जर ग्रुपमध्ये जॉईन असाल तर ग्रुपमध्ये जॉईन व्हा, ग्रुपमध्ये देखील तुम्हाला आर्टिकल पाहायला मिळतात. आता जे क्लेमचा विषय आहे तो क्लेमचा विषय शेतकऱ्यांना क्लेम करण्याची आवश्यकता नाही. जर एका शेतकऱ्याचं नुकसान झालं त्या शेतकऱ्या कोणत्याही प्रकारची या ठिकाणी या योजनेच्या माध्यमातून सुधारित पीक विमा योजनेच्या माध्यमातून एक रुपयाही पीक विमा मिळणार नाही हे लक्षात ठेवा. जर तुमच्या महसूल मंडळांतर्गत पीक कापणी प्रयोगांतर्गत जर तुमच्या शेतकऱ्याचे म्हणजे शेतकऱ्यांच्या जर पिकाची नुकसान झालेलं असेल तरच त्या शेतकऱ्यांना त्या महसूल भागातील सर्व शेतकऱ्यांना पीक विमा मिळू शकतो, अन्यथा एकाही शेतकऱ्याला पीक विमा मिळणार नाही. हा नियम फिक्स झालेला आहे. आता यामध्ये बाकीच्या अटी तर आणखी जर चर्चा करत गेलो आपण तर बरेच नियम बरेच असे लावलेत की म्हणजे जाऊ द्या. आता इथपर्यंत झालं, बोलायला लागलं की जास्त बोलत सुचतं माणूस, त्यामुळे थोडं आकडतो. ॲग्रीस्टॅक म्हणजे शेतकरी ओळखपत्र जे आहे ते शेतकरी ओळखपत्र तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. जर शेतकरी ओळखपत्र तुमच्याकडे असेल तरच तुमचा अर्ज मंजूर केला जाईल किंवा तुम्हाला या योजनेमध्ये सहभाग नोंदवता येईल. जवळपास सर्व शेतकऱ्यांनी शेतकरी ओळखपत्र काढले असतील, काढलं नसेल किंवा काही बाकीच्या अडचणी असतील शेतकरी ओळखपत्राबाबतच्या, आपल्या चॅनलवर आपण भरपूर व्हिडिओ शेतकरी ओळखपत्राबद्दलचे टाकलेले आहेत. दुरुस्ती असेल, नवीन काढणे असेल, जे काही अडचणी आहेत ते सर्व व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध आहेत. या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती घेऊन देखील आपण ॲग्रीस्टॅकचं कार्ड जे काही शेतकरी ओळखपत्र आहे ते काढू शकता. जर काढलेलं असेल तर काही अडचण नाही. आता हे जे काय प्रमुख नियम होते किंवा ह्या ज्या प्रमुख अटी होत्या या आपल्या लक्षात आल्या असतील. या सुधारित सुधारित पीक विमा योजनेमध्ये काय काय नियम बदललेले आहेत. शेतकऱ्यांना रक्कम द्यावी लागणार हा पहिला मुद्दा.
आणि शेतकऱ्यांना विमा द्यायचा नाही हा दुसरा मुद्दा. चला, जे काय नियमावली आहे ती आपण स्पष्ट करण्याचा प्रयत्न केला आहे. यामध्ये आपल्याला काही अडचणी असतील, काही समस्या असतील तर कमेंटच्या माध्यमातून, व्हॉट्सअपच्या माध्यमातून, आता कमेंटमध्ये तुम्ही काय सांगणार आहात हे मलाही माहीत आहे, परंतु तरी देखील विचारण्याचा प्रयत्न करा, आम्ही आपल्याला नक्कीच उत्तर देण्याचा प्रयत्न करू. चला, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चॅनलवर जर पहिल्यांदा आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून असंच नवनवीन आणि महत्त्वपूर्ण आणि आपल्या फायद्याचं अपडेट आमच्या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला मिळत राहतं. चला, धन्यवाद. आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट पॉईंट सोबत.